नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत एका ऐतिहासिक कादंबरीच्या सफरीवर. आपण मला कादंबरीचं नाव ओळखून कमेंटमध्ये नक्की सांगावं. पाहूयात भाग दोन. दोन प्रहर टळत असता कृष्णाला जाग आली. दासीने दिलेल्या जलाने मुखप्रक्षालन करून कृष्ण माघारी वळला. उद्यानाच्या बाजूने हसण्याचा आवाज कानावर आला. त्या आवाजाच्या रुखाने कृष्ण सज्जाकडे गेला. सज्जावर उभा राहून कृष्णाने पाहिले. प्रासादाच्या जवळच उद्यानामध्ये एका जागी त्याची दृष्टी स्थिरावली. उद्यानात एका मोकळ्या जागी एक वेताचा मोर उभा होता. त्याच्यापासून थोड्या अंतरावर वृषसेन आपले लहान धनुष्य घेऊन आकर्ण प्रत्यंचा खेचीत होता. त्याच्या मागे महाबाहू कर्ण उभा होता. बाण सुटला आणि वेताच्या मोराच्या मानेतून आरपार गेला. वृषसेनाच्या चेहऱ्यावर विजयाचे हास्य पसरले. त्याने आनंदाने कर्णाकडे पाहिले. त्याचवेळी सज्जातून कृष्णाचा आनंदोद्गार उमटला, धन्य धन्य. कर्ण वृषसेनांनी एकाच वेळी वर पाहिले. कृष्णाला पाहताच कर्ण माघारी वळला. ते पाहून कृष्णाने सज्जावरूनच हाक दिली, अंगराज थांबा, मीच खाली येतो. कृष्ण उद्यानात आला तेव्हा कर्ण त्याला सामोरा गेला. कर्ण म्हणाला, क्षमा असावी, आपली निद्रा झाल्याचं ध्यानी आलं नाही. क्षमेची काहीच गरज नाही. उलट वृषसेनाला देत असलेलं शिक्षण पाहून कौतुक वाटलं. हा जरा मोठा झाला की आश्रमात जाऊ लागेल. तोवर शस्त्रविद्येत काही शिकण्याजोगं राहणार नाही. वृषसेनाला त्याची विद्या त्यालाच मिळवावी लागेल. त्याला हवी ती विद्या त्याला कधीच शिकवली जाणार नाही. कर्ण तुटकपणे म्हणाला, का? द्रोणाचार्यांच्या हाती तुम्ही विद्या मिळवली, तशीच हा कोणीतरी श्रेष्ठ गुरुच्या हातून मिळवील. ते मी अनुभवलंय. अधिरथ धृतराष्ट्र महाराजांचेही स्नेही. त्यांच्या कृपेमुळे राजपुत्रासह आश्रमात जाण्याचं भाग्य मला लाभलं. एकदा पोपटाचं लक्ष समोर ठेवलं होतं. गुरुदेवांनी डोळा टिपण्याची आज्ञा दिली. एका रेषेत उभ्या असलेल्या आम्हा मुलांवर गुरुदेवांची दृष्टी फिरली. मी माझं धनुष्य सरसावून उभा होतो. गुरुदेव मला मागे होण्याची आज्ञा करीत म्हणाले, राधेया मागे हो. सुतपुत्रांना एकाग्रता लाभत नाही. युवराजांचा लक्ष्यभेद नीट बघ, त्यांचं अनुकरण कर, त्यातच कल्याण आहे. कर्णाच्या चेहऱ्यावर त्या आठवणीने संताप प्रकटला होता. त्याने आपले धनुष्य हाती घेतले. वेताच्या मोराकडे बोट दाखवीत कर्ण म्हणाला, तो डोळा पहा. कर्णाने आपले धनुष्य पेलले. बाण लावून प्रत्यंचा खेचली.
कर्णाच्या दंडावरच्या रत्नजडित केयूरावर हेलावणारा मोत्याचा गोफ स्थिर झाला. सप असा आवाज करीत बाण घोंगावला आणि मोराच्या डोळ्याचा छेद घेऊन आरपार गेला. कर्ण समाधानाने मोराकडे जात होता. कृष्णाचे कुतूहल जागृत झाले. दोघे मोराजवळ गेले. मोराच्या दोन्ही डोळ्यांचा बरोबर छेद बाणाने घेतला होता. त्या डोळ्याकडे बोट दाखवीत कर्ण म्हणाला, या डोळ्यांना खूप शिकवलं. या पृथ्वीतलावर ज्ञान फक्त तपश्चर्येच्याच द्वारा मिळतं. गुरुकृपा आम्हाला अवगत नाही. सूतपुत्रांना गुरुकृपा कधी लाभत नाही. गुरुजनांची विद्या फक्त राजपुत्रांनाच दिली जाते. रावणकथा सांगितलीत ना, तीच खरी. सूतपुत्रांना तपश्चर्येच्या द्वारे ज्ञानाची कवाडं उघडली जातात. द्रोणाचार्यांनी ब्रह्मास्त्र शिकवण्याचं नाकारलं म्हणून मी गुरुदेव परशुरामांकडे गेलो. ज्ञानासाठी असत्याची कास धरली. भृगुकुलोत्पन्न ब्राह्मणपुत्र म्हणून त्यांनी माझा स्वीकार केला. ब्रह्मास्त्र मिळालं. पण त्याचबरोबर गुरुसेवेसाठी पाळलेल्या संयमातून दोन उग्र शाप नशिबी आले. एकलव्याला विद्या मिळालीच नाही. पण मानलेल्या गुरुभक्तीमुळे. नाही महाराज, या वृषसेनाला विद्या मिळवायचीच असेल तर स्वतःच्याच बाहुबळावर ती प्राप्त करून घ्यावी लागेल. थोडी उसंत घेऊन आपल्या बोलांनी चकित झालेल्या कृष्णाकडे खिन्नपणे पाहत कर्ण म्हणाला. कोरड्या विहिरीत पडलेली राजपुत्रांची विटी बाणानं बाहेर काढून देऊन द्रोणाचार्यांनी कौरव राजसभेत मानाचं स्थान मिळवलं असेल. पण ज्याच्या जीवनाची विहीर जातीच्या, स्नेहाच्या ओलाव्याअभावी कोरडी असेल त्याच्या मनाची विटी बाहेर काढायला समर्थ असा गुरु या धरणीवर मिळत नाही. ते कष्ट त्यानंच घ्यायला हवेत. अंगराज, द्रोणाचार्यांनी शिकवलं नसेल म्हणून तुझं ज्ञानार्जन थोडंच थांबलं? गुरूचा जिव्हाळा मिळाला नसेल, पण अजोड मित्रप्रेम लाभलं ना? त्याच मित्रप्रेमापोटी आज तू हे अंगराज्य भोगतोयस ना? तिथे तर तुझं सुतकुल आडवं आलं नाही? कृष्णाच्या शब्दांनी कर्णाचा सारा अहंकार जागा झाला. आपले नेत्र कृष्णावर स्थिरावीत तो म्हणाला, दुर्योधनाच्या मैत्रीचा मला अभिमान वाटतो. आणि का न वाटावा? शस्त्रस्पर्धेच्या वेळी सारे युवराज स्पर्धेमध्ये भाग घेत होते. त्यांचं वारेमाप कौतुक होत होतं आणि मी ते सारं पाहत मागं उभा होतो. वीरत्वाची उणीव होती म्हणून नव्हे, ते वीरांचं रिंगण होतं अशी माझी समजूत होती आणि म्हणूनच मी अर्जुनाला आव्हान दिलं. अर्जुनाच्या साह्याला त्या अन्नाचे मिंधे असलेले कृपाचार्य धावले आणि सर्वांदेखत त्यांनी मला माझ्या कुलाचा उच्चार करावयास सांगितला.
मला माझ्या कुलाची लाज वाटली नाही. पण कृपाचार्यांनी केलेल्या वर्तनाचा मला संताप आला होता. ज्या अधिरथांच्या कुलात मी वाढत होतो ते कुल साऱ्या हस्तिनापुराला माहीत होतं. आश्रमात प्रवेश करतानाच युवराजांनाच नव्हे तर आश्रितांनाही कुलोच्चार करावा लागतो. एका युवराजाच्या प्रतिष्ठेसाठी शिष्याची अप्रतिष्ठा करू पाहणारे गुरु कसले? ज्यावेळी सारे माझा तेजोभंग आनंदाने पाहत होते तेव्हा दुर्योधन धावला आणि त्या क्षणी त्यानं अंगदेशाचा अभिषेक करून मला राज्य दिलं. तर मित्रप्रेम मीही जाणतो. कुणीही तृप्त व्हावं असंच हे प्रेम आहे. नाही, या कर्णानं आजवर कुणाचंच दान घेतलं नाही. अंगराज्य प्राप्त होऊनही मी ते पद कधी स्वीकारलं नाही. दुर्योधनासह मी चित्रांगदेच्या स्वयंवराला गेलो असता माझ्या संकेतानं दुर्योधनानं राजकन्येचं हरण केलं. तेव्हा तिथं जमलेल्या नरशार्दुलांच्या विरोधाला मी एकटा सामोरा गेलो. जरासंधाचं मल्लद्वंद्वाचं आव्हानही मी स्वीकारलं. मी विजयी झालो तेव्हा जरासंधानं आपली मालिनी नगरी मला अर्पण केली. तीच ही चंपानगरी. स्वपराक्रमानं जेव्हा मिळवलं तेव्हाच मी अंगदेशाचं आधिपत्य स्वीकारलं. तोही पराक्रम मी ऐकलाय, कृष्ण म्हणाला. ज्या जरासंधाच्या आक्रमणाच्या भीतीनं मी यादवांसह मथुरा सोडली आणि द्वारका वसवली त्याच जरासंधाशी द्वंद्वातून सख्य मिळवणं हा सामान्य पराक्रम नव्हे. कृष्णस्तुतीने कर्णाचे उद्विग्न मन थोडे शांत झाले. त्याचे मन संकोचले. गडबडीने विषय बदलीत तो म्हणाला, एक विनंती आहे. बोला. आपल्या मनात माझ्याबद्दल स्नेहभाव असेल तर कृपा करून मला बहुमानार्थी संबोधू नये. ठीक. आणि माझ्याबरोबर चंपानगरीच्या फेरीला आपण यावं. फेरी? हो. आपण नगरीत आल्याचं साऱ्यांना कळलंय. नगरवासी आपल्या दर्शनाला उत्सुक आहेत. त्याचबरोबर रथशाला, गोधनही आपल्याला पाहता येईल. आनंदानं येईन. राजासह प्रजा पाहण्याचा आनंद कोण सोडील? कर्णरथ सज्ज झाला होता. मागेपुढे रक्षक, अश्वदल दौडत होते. कर्ण रथाचे सारथ्य करीत होता. कृष्णदर्शनासाठी राजरस्ते माणसांनी फुलून गेले होते. कृष्णाने कर्णासह चंपानगरीचे दर्शन घेतले. रथशाला, गोधन पाहिले. माघारी येत असता कर्णाचा रथ एका जुन्या वास्तूसमोर थांबला. त्या वास्तूच्या दाराशी रक्षक उभे होते. कर्णापाठोपाठ कृष्ण उतरला. रक्षकांनी तत्परतेने द्वार उघडले. आत जाताच भव्य चौक दृष्टीस पडला. त्या चौकात मध्यभागी पारिजात फुलला होता. वृक्ष जुनाट वाटत होता. चौकाच्या समोर घोटीव खांबांनी साकारलेला प्रशस्त सोपा होता. कर्ण पायऱ्या चढून सोप्यावर गेला.
सायंकाळच्या वातावरणात सारा परिसर गूढ वाटत होता. कृष्णाचे लक्ष त्या सोप्यावर ठेवलेल्या सुबक पण आकाराने लहान अशा रथावर खिळले होते. त्या रथाच्या आरीपासून मेघडंबरीपर्यंत प्रत्येक भाग नक्षीने कोरला होता. कृष्णाला राहावले नाही. त्याने विचारले, कर्णा, ही वास्तू कोणाची? आपल्याच तंद्रीत गुंग असलेला आणि कृष्णाचे अस्तित्वही विसरलेला कर्ण त्या प्रश्नाने भानावर आला. मागे वळून तो उद्गारला, काय? ही वास्तू कोणाची? आमची. कृष्णा, याच जागेत माझं बालपण गेलं. सुतांची नगरी म्हणून या चंपानगरीचं लौकिक. नदीप्रवाहावर मी वाहत आलो असेन, पण राधाईच्या प्रेमामुळं मला केव्हाच पोरकेपणा जाणवला नाही. मातापित्याचं प्रेमसुद्धा त्यापेक्षा काही मोठं असेल असं मला वाटत नाही. मी सापडल्यानंतर राधाईला मुलं झाली, पण या जिव्हाळ्यात उणेपणा कधी पडला नाही. हे सांगत असता कर्ण त्या रथावरून हात फिरवीत होता. कर्ण भरल्या आवाजात म्हणाला, मी लहान असताना तातांनी हा रथ माझ्यासाठी घडवला होता. केव्हा माहीत आहे? मी शिक्षणासाठी आश्रमात गेलो. माझा वियोग तातांना, राधाईला सहन होईना. भरला संसार असूनही ते माझ्याविना एकाकी बनले. मन गुंतवण्यासाठी तातांनी उत्कृष्ट कारागीर बोलावले. त्यांच्याच देखरेखीखाली रथाचं काम सुरू झालं. रथ तयार झाला, पण एक फार मोठी चूक झाली. कोणती? कर्ण हसला. बालवयाच्या कर्णाचं रूप डोळ्यासमोर ठेवून त्याच्याकरता केलेला रथ. मी आश्रमातून आलो तो मोठा होऊन. आमच्यातला हा नेहमीचाच थट्टेचा भाग होऊन राहिलाय. कर्ण बोलता बोलता परत गंभीर झाला. त्याचे हास्य विरले, नेत्र पाणावले. पण हा रथ इथं असाच राहिला. तातांनी स्वतःच्या मुलांनाही तो वापरू दिला नाही. तातांची, राधाईची आठवण झाली की मी इथं येतो. ही वास्तू होती तशीच जतन करण्यासाठी मी जपतो. ती रथाची कथा ऐकून कृष्णही अस्वस्थ झाला. कर्णाच्या खांद्यावर हात ठेवीत तो म्हणाला, कर्ण, या जीवनात साऱ्या इच्छा आकांक्षा यांचं हेच होतं. त्यांची स्वप्न उराशी बाळगून असेच सुबक देव्हारे आपण मनात तयार करीत राहतो. पण त्या इच्छा आकांक्षा साकार होतात तेव्हा त्यांनी वेगळाच आकार धारण केलेला असतो. त्यांच्यासाठी मनात कोरलेले देव्हारे पार अपुरे ठरतात. त्या देव्हाऱ्यांना शेवट अडगळीचं स्वरूप येतं. कर्णाने कृष्णाकडे पाहिलं आणि तो म्हणाला, सत्य असलं तरी पचवणं भारी कठीण जातं. अंधार पडू लागला. जाऊ आपण. दिवे लागणीच्या वेळी कृष्णासह कर्ण प्रासादावर आला.
रात्री भोजन झाल्यावर कृष्णाने दुसऱ्या दिवशी प्रयाणाचा बेत सांगितला. कर्ण वृषाली ते ऐकून चकित झाली. कर्ण म्हणाला, आपल्या आदरातिथ्यात काही उणीव पडली असली तर क्षमा करावी, पण आपला सहवास अधिक लाभावा असं वाटतं. कर्णा, राजेश्वर्यानं युक्त असलेल्या तुझ्या प्रासादात उणीव कसली? तुमचा सहवास मला प्रियच आहे. पण द्रुपदानं आपल्या कन्येचं स्वयंवर मांडलंय. द्रुपद माझा स्नेही. त्या स्नेहभावासाठी मला तिकडे जाणं आवश्यक आहे. स्वयंवराचं आमंत्रण तुलाही असेल ना? हो. मग तू येणार नाहीस? नाही. कारण? द्रुपदाचा माझा स्नेह नाही आणि वीरांनी स्वयंवराला जावं ते जिंकण्यासाठी. वृषालीकडे पाहत कर्ण म्हणाला, त्यासाठी आता स्वयंवर धुंडण्याची मला गरज नाही. मी माझ्या जीवनात तृप्त आहे. कृष्ण प्रसन्नपणे हसला. वृषाली लाजली. कर्णाने विचारले, पण उद्याच? हो. मी स्वयंवरासाठी जात नाही. स्वयंवराच्या तयारीसाठी मला आधी जावं लागेल. द्रुपद राजकन्या सुंदर आहे? सुंदर हा शब्द फार अपुरा. ती कन्या द्रुपदाची नव्हे. द्रुपदानं केलेल्या यज्ञातून उद्भवलेली ती तेजस्वी कन्या आहे. वृषालीकडे पाहत स्मित करीत कृष्ण म्हणाला, वृषाली, यानं बेत बदलला तर याला स्वयंवराला पाठवू नकोस. ती याज्ञसेनी कदाचित याच्या रूपावर, कवचकुंडलावर भाळून जाईल. कर्णा, मी जातो म्हणून वाईट वाटून घेऊ नकोस. भेट किती कालाची घडली यापेक्षा ती कोणत्या भावनेनं घडली याला महत्त्व असतं. तुमचा हा जिव्हाळा माझ्या मनातून कधीच सरणार नाही. दुसऱ्या दिवशी पहाटेच्या वेळी प्रासाद सौधावर कृष्ण, कर्ण, वृषसेन, वृषाली उभे होते. प्रासादासमोर कृष्णदळ सुसज्ज उभे होते. पूर्व क्षितिजावर रुपेरी कड दिसू लागली. कृष्ण म्हणाला, कर्णा, आता निरोप दे. आपल्याबरोबर मी थोडं अंतर येतो ना? नको. निरोप कधीही मंदगतीनं घेऊ नये. त्यानं दुःख वाढतं. निरोप शक्य तेवढ्या लवकरच संपवावा. तुम्ही प्रासादाच्या द्वारीही येऊ नका. इथेच उभे राहा. तुझा निरोप घेत असता बराच काल तुम्हाला पाहता येईल. मग मी येऊ? कृष्णाच्या त्या बोलण्यानं कर्णाचा कंठ दाटून आला. दोन दिवसांचा अल्प सहवास, पण अनेकानेक वर्षांच्या दाट मैत्रीसारखा तो भासत होता. कर्ण म्हणाला, कृष्णा, मी काय सांगणार? राहा म्हटलं तर अधिकार गाजवल्यासारखं होतं. जा म्हटलं तर उपेक्षा भासते. मनाला येईल तसं कर म्हटलं तर उदासीनता दिसते. एवढंच सांगावंसं वाटतं की आपण कुठेही असलो तरी जेव्हा केव्हा आपल्याला एकमेकांची आठवण येईल तेव्हा ती चांगल्या भावनेनं यावी. त्या आठवणीनं भेटीचा आनंद वाढावा.
कृष्णाने कर्णाला एकदम मिठीत बद्ध केले. त्याच्या पाठीवरून हात फिरवीत तो म्हणाला, तसंच होईल, तसंच घडेल. मिठीतून दूर होताच वृषालीने वंदन केले. कृष्णाचा हात उंचावला गेला, पण शब्द उमटले नाहीत. वृषसेन पुढे झाला. त्याने कृष्णचरणांवर मस्तक ठेवले. कृष्णाने त्याला उचलून घेतले. त्याला आपल्या छातीशी लपेटत तो म्हणाला, मित्रा, याला जप. वृषसेनाला खाली ठेवून कृष्णाने हातावरचा शेला सावरला. सुवर्ण धाग्यांनी चित्रांकित झालेला निळा रेशमी शेला कृष्णाने हाती घेतला. तो कर्णाच्या हाती देत कृष्ण म्हणाला, हा शेला एका श्रेष्ठ कलाकारानं विणला आहे. माझी आठवण म्हणून हा राहू दे. मी येतो. कृष्ण वळला आणि चालू लागला. त्याच्या पाठमोऱ्या रूपाकडे कृष्ण वृषाली पाहत होते. काही बोलण्याचे भान कर्णाला नव्हते. थोड्या वेळाने गंभीर शंखनाद त्या परिसरात उठला. पाठोपाठ टापांच्या आवाजासह उठलेल्या रथांचा चाकांचा घरघराट ऐकू आला. कर्णाने पाहिले. तो आपल्या दळासह कृष्णाचा सुवर्णरथ राजप्रासादाबाहेर जात होता. नकळत कर्णाचे हात जोडले गेले. उगवत्या सूर्याच्या किरणात कृष्णाचा रथ दिसेनासा झाला. एक दीर्घ निश्वास सोडून कर्ण वळला आणि मूर्तिमंत भीती त्याच्या मुखावर उमटली. कर्णाची दृष्टी जिथे स्थिरावली तिकडे वृषालीचे लक्ष गेले. क्षणभर तीही जागच्या जागी खिळून उभी राहिली. वृषालीने कर्णाला हाताने इशारा केला आणि तिने हाक मारली, वसू. वृषसेनाने वळून पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर हसू होते. वाऱ्याने कुंतल हेलावत होते. वृषालीच्या दृष्टीला त्याची दृष्टी भिडली होती. वृषाली आपली दृष्टी न हलवता सरळ वृषसेनाकडे गेली आणि त्याला हाताला धरून घेऊन माघारी आली. कर्णाने निश्वास सोडला. त्याने विचारले, भीती नाही वाटली? कसली? तो माझ्याकडं पाहीपर्यंतच भीती होती. नंतर वाटली नाही. तो हलणार नाही याची खात्री होती. या डोळ्यांची एवढी ग्वाही? तो धाक डोळ्यात नसेल तर आई होता येत नाही, वृषाली म्हणाली. कर्ण मिस्किलपणे हसून म्हणाला, नाही, तसा तो धाक आम्हालाही परिचयाचा आहे. त्याला तर आम्ही नेहमी भीतो. वृषालीने कृत्रिम कोपाने कर्णाकडे पाहिले. कर्ण मोठ्याने हसला. त्याने वृषसेनाला उचलून घेतले. कर्णाचे लक्ष बाहेर गेले. दूरवर धुळीचे लोट उठताना दिसत होते. कृष्णाच्या आठवणीने परत तो गंभीर बनला. वृषाली, कृष्णभेटीचा आनंद एवढा असेल हे मला स्वप्नातही जाणवलं नव्हतं. त्याच्या रूपानं या सूर्यासारखंच सारं जीवन उजळून गेल्याचा भास होतो आहे.
कर्ण दोन प्रहरी आपल्या महालात विश्रांती घेत होता. शेजारी वृषसेन बसला होता. तात. हं. कृष्ण महाराज केव्हा येणार? कृष्णाच्या नावाबरोबर कर्णाने वृषसेनाकडे पाहिले. कृष्ण जाऊन आठ दिवस झाले होते. तरी त्या बालमनातून कृष्णाची आठवण जात नव्हती. कर्णाची अवस्थाही तीच झाली होती. सांगा ना तात. वसू, ज्यावेळी आपल्या दैवी आनंद लिहिलेला असतो त्याचवेळी अशा माणसाचं दर्शन, सहवास घडतो. आणि दैवी काय लिहिलं ते कोण सांगणार? वृषसेनाला काही समजले नाही. तो काही विचारणार तोच त्याचे लक्ष मागे वळले. दारातून वृषाली आत येत होती. ती कर्णशय्येजवळ येत म्हणाली, आपल्या भेटीसाठी कोणीतरी आलंय. कोण? सांगा पाहू. हस्तिनापुराहून शत्रुंजय आला असेल. अहं. नकारार्थी मान हलवीत वृषाली म्हणाली. मग वृषकेतू? नाही. मग उत्तर देणं फार सोपं आहे. माझा मित्र सखा चक्रधर आला असेल. वृषाली थक्क झाली. तिने विचारलं, आपण कसं ओळखलं? मला न भेटता सरळ तुझ्यापर्यंत पोहोचणारे तिघेच. आपले दोन पुत्र आणि चक्रधर. कुठे आहे चक्रधर? दाराआड उभा असलेला चक्रधर आत आला. कर्णाने उठून त्याला मिठी मारली. चक्रधर हसत नम्रतेने नमस्कार करीत म्हणाला, अंगराज, आपला सेवक आपल्याला वंदन करतोय. वत्सा, तुला अभय आहे. पण मित्रा, तू आलास हे फार बरं झालं. चांगली बातमी घेऊन आलो नाही मी. काय झालं? काल रात्री तस्कर फार मोठ्या संख्येनं आले आणि त्यांनी सारं गोधन चोरून नेलं. वृषालीने विचारले, सर्व गोधन? हो, एकही गाय शिल्लक राहिली नाही. रात्रीचा समय असल्यानं आपल्या दळाला पाठलागही करता आला नाही. तुम्ही गेला नाहीत? वृषालीने विचारले. मी सांगितलं ना वहिनी, रात्रीची वेळ होती. वैरातक मद्यानं धुंद असलेला मी पाठलाग कसा करणार? कर्ण मोठ्याने हसत होता. वृषाली संतापाने म्हणाली, आपलं गोधन लुटलं आणि हसता काय? आपले हसू आवरीत कर्ण म्हणाला, या माणसाच्या बोलण्यावर भरोसा ठेवू नकोस. गोधन लुटलं गेलं असतं तर हा सांगायला आला असता का? दुसरं गोधन लुटून आणून मगच ती वार्ता सांगायला तो इथे अवतरला असता. चक्रधर आणि कर्ण दोघेही हसत होते. वृषाली कृत्रिम रागाने म्हणाली, असली कसली थट्टा? थट्टा हा तर त्याचा जन्मजात स्वभाव. वृषाली, आश्रमात याच्या थट्टेनं सारे त्रासून जायचे. एकदा आम्ही रानात गेलो होतो. परत येताना हा पुढे आला आणि राधाईला मी विहिरीत पडलो म्हणून सांगितलं. आणि मग राधाईनं आकांत मांडला. तशी ही स्वारी भ्याली. पण तेव्हा सारं हाताबाहेर गेलं होतं. तो प्रकार चालू असता मी तिथे गेलो. साऱ्यांच्या ध्यानी खरा प्रकार आला आणि नंतर आपल्या गुणांमुळं तातांकडून चाबकाचा मार या वीरानं सोसला. पण तरीही सवय काही सुटली नाही.
वृषाली मोकळेपणाने हसली. वहिनी, आज आम्ही निघणार. कुठं? गोधन पाहायला. आता आठवडाभरात जनावरं चराईला बाहेर पडतील. ती यानं पाहायला हवीत. चक्रधर, तू असता मी कशाला पाहायला? अहं, माझ्यासाठी नव्हे. पण गोधन रक्षणासाठी जे असतात त्यांना वर्षातून एकदा तरी राजाचं दर्शन घडायला हवं. या निमित्तानं मृगयाही होईल. कर्णाने निश्वास सोडला. तो वृषालीला म्हणाला, याच्यापुढं इलाज नाही. पण मित्रा, एवढ्या तातडीने निघणं होणार नाही. उद्या पहाटे आपण निघू. मी येऊ? वृषसेनाने विचारले. तिथं आईचं बोट धरून चालायचं नसतं. घोड्यावरून दौड करावी लागते. चक्रधराने वृषसेनेला चिडवले. त्या मुलाला कशाला रडवतोस? कर्ण वृषसेनेला जवळ घेत म्हणाला. वसू, तू मोठा झालास की तुला नेईन हं. वृषसेनाने मान डोलावली आणि तो कर्णाला अधिकच बिलगला. कर्णप्रासादात एकच गडबड उडाली होती. दुर्योधनाच्या सेवेसाठी सारे गुंतले होते. राजप्रासादासमोर दुर्योधनाचा गजध्वजांकित सुवर्णरथ उभा होता. दुर्योधनाचे रक्षक दळ प्रासादासमोरच्या विस्तीर्ण उद्यानात विखुरले होते. सूर्योदयानंतर कर्ण दुर्योधन भेटीसाठी दुर्योधनाच्या महाली गेला. कर्णाने नम्र भावाने दुर्योधनाला वंदन केले. पण ते पुरे होण्याआधीच कर्णाला जवळ घेत दुर्योधन म्हणाला, हा औपचारिकपणा सोडून दे. तू अंगराज आहेस, माझा मित्र आहेस. त्या दोन्हीही आपल्याच कृपा. केव्हा आलास? निरोप मिळताच निघालो. रात्री आलो. तेव्हा आपण निद्राधीन झाला होतात. आपण अचानक आलात, त्यामुळे आपल्या स्वागताला काही कमतरता पडली नाही. घर मला परकं का आहे? दोन प्रहरी भोजन झाल्यानंतर कर्णमहालात कर्ण, दुर्योधन, वृषाली एकत्र बसले असता दुर्योधनाने विषय काढला. कर्णा, फक्त तुझ्या भेटीस्तव मी इथवर आलो नाही. मी तुला नेण्यासाठी आलोय. जशी आज्ञा. कुठं म्हणून विचारलं नाहीस? तो माझा अधिकार नाही. तुझा पराक्रम दाखवण्याची एक संधी आपल्या पावलानं चालून आली आहे. पराक्रम? हो. मी तुला स्वयंवराला नेण्यासाठी आलोय. द्रुपद राजकन्येच्या? बरोबर. तुला आमंत्रण आलं असेलच ना? होय. कृष्णानंही सांगितलं होतं. कृष्ण? सांगायचं राहूनच गेलं. आठ दिवसांपूर्वी द्वारकाधीश कृष्ण इथं आले होते. इथं आले होते? कशासाठी? यांना भेटायला, वृषाली म्हणाली. ते दोन दिवस फार चांगले गेले. असं? दुर्योधन विचारात गुंतला. का? मित्रा, कसला विचार करतोस? कर्णाने विचारले.
कृष्णाचं काही काम होतं? मुळीच नाही. ते कामरूप देशी तपश्चर्येला गेले होते. परतताना अचानक त्यांनी इथं वास्तव्य केलं. दुर्योधन हसला. आपल्या मांडीवर थाप मारीत तो म्हणाला, या जगात अचानक असं काही घडत नाही. आपल्याला मागचा पुढचा काही संदर्भ माहीत नसतो म्हणून ते अचानक भासतं. मी सांगतो कृष्ण का आला होता ते. का? कारण एकच, जरासंधाची भीती. कामरूप, अंगदेश यावर सत्ता त्याची. तो कृष्णाचा वैरी. त्या जरासंधाचा पराभव करून सख्य जोडणारा फक्त तू एकटाच आहेस. तुझी मैत्री सहज घडली तर कृष्णाला हवी होती, म्हणून त्यानं वाकडी वाट केली. कर्ण त्यावर काही बोलला नाही. दुर्योधनाने मूळ विषयाला हात घातला. कर्णा, मग स्वयंवराला येणार ना? नाही. का? पण अवघड आहे म्हणून? कसला पण? महादुर्घट पण आहे. द्रुपदानं मत्स्ययंत्र उभारलंय. ते भेदण्याचं सामर्थ्य फक्त तुझंच आहे. युवराज, हा हट्ट सोडा. तुमच्या कृपेमुळे मला सत्ता, ऐश्वर्य प्राप्त झाले. दासदासींनी संपन्न असलेल्या या प्रासादात वृषालीसारख्या सहधर्मिणीसह मी तृप्त आहे. या प्रासादात आणखी एका राजकन्येची आवश्यकता नाही. आपल्या दुबळेपणाला झाकण्यासाठी केवढं सुंदर कारण सांगितलंस. वा! मी प्रसन्न आहे मित्रा. दुबळेपणा झाकण्यासाठी? नाहीतर काय? त्या मत्स्ययंत्राचं नाव ऐकताच कौरव सभेतल्या एकेका वीरांनी अनेक कारणं सांगून माघार घेतली. पण एवढं सुरेख कारण मी ऐकलं नव्हतं. मी त्या मत्स्ययंत्राला भ्यालो नाही. तेच. असले अनेक मत्स्यभेद करण्याचं सामर्थ्य माझं आहे. तेच. मित्रा, मी नुसती द्रोणाचार्यांकडून दुरून संथा घेतली नाही. भगवान परशुरामांकडे मी शस्त्रविद्या शिकलोय. बस कर कर्णा. दुर्योधनाचा आवाज चढला. ऐनवेळी ज्या गुणांचा वापर करता येत नाही त्या गुणांची कूळकथा कशाला सांगावी? माहीत आहे त्या द्रुपदानं मला काय निरोप पाठवलाय तो? तुमच्या राजसभेत कोणी वीर असेल तर मत्स्यभेदाचं आव्हान स्वीकारायला त्या वीरासह या. तसं झालं नाही तर निदान माझं आतिथ्य स्वीकारायला या. ठीक आहे. घरी उपास घडतो म्हणून अन्नसेवनासाठी द्रुपदाच्या घरी कौरव युवराजानं जायला काहीच हरकत नाही. मित्रा. कर्णा, मित्र या शब्दाची लाज बाळगण्याची वेळ आली आहे. कौरव राजसभेचा तेजोभंग होण्याची वेळ आली असता कसली कारणं सांगतोस? मित्रा, तू कष्टी होऊ नकोस. मी येईन. मत्स्यभेद करेन. स्वयंवर जिंकीन. मी आहे तोवर तुला अपमानित होण्याचा प्रसंग येणार नाही. दुर्योधनाच्या चेहऱ्यावर आनंद विलसला. त्यानं उठून कर्णाच्या पाठीवर थाप मारली. वृषालीकडे पाहत तो म्हणाला, वहिनी, तुमची हरकत नाही ना? मुळीच नाही. राजकन्येचं या घरी स्वागत करण्यात मला आनंदच वाटेल.
प्रयाणाच्या दिवशी कर्ण आपल्या महालातून बाहेर पडत असता वृषालीने आठवण दिली. मग स्वयंवराला नक्की जाणार ना? आपली दृष्टी रोखीत कर्ण म्हणाला, निश्चित. स्वयंवरात भाग घेणार? निश्चित. वृषाली, मी जेव्हा स्वयंवराला जातो तेव्हा ते जिंकण्यासाठीच. तिथं अपयश नसतं. माघारी येईन ते राजकन्या घेऊनच. मी वाट पाहते. तुम्हा दोघांचं स्वागत करण्यात मला आनंदच वाटेल. जरूर वाट बघ. वृषालीला आपल्या मिठीत घेत कर्ण गुदमरलेल्या आवाजात म्हणाला, प्रिये, सवत कल्पनेइतकी कधी चांगली नसते म्हणतात. कर्णाच्या मिठीतून सोडवणूक करून वृषाली म्हणाली, तो विश्वास नसता तर राजकन्या घरी आणायला मी अनुमती दिलीच नसती. तेवढी भोळी नाही मी. वृषालीच्या बोलण्याने कर्ण तिथेच थबकला. हर्षित मनाने त्याने वृषालीकडे पाहिले आणि तो म्हणाला, चल, युवराज तिष्ठत असतील. आपल्याबरोबर कोण येतंय? चक्रधर आहे ना? वृषाली हसून म्हणाली, उगीच विचारलं. ते न विचारताही मला समजायला हवं होतं. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. स्वयंवराचं सुंदर वर्णन ऐकण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.